आधीचा काळ जो असा होता की डान्सकडं थोडंसं दुय्यम स्थान दिलं जायचं, पण ती आवडच नाही त्याच्यामुळं मग त्याकडे मी वळलेच नाही.
बरोबर. हां.
इथे नगरमधली शिकण्याची पद्धत आणि पुण्यातली शिकण्याची पद्धत ही खूप फरक आहे.
हां. फरक.
मला कथ्थकमध्ये ना रंगमंच प्रणाम खूप आवडतो.
पण मग कथ्थक शिकायची प्रेरणा कुठून मिळाली?
कथ्थकची बेसिकली 3 घराणी आहेत. कॉम्पिटिशनच्या आदल्या दिवशी माझ्या पायात खिळा लागला.
नमस्कार मित्रांनो, हॅलो गाईज, कसे आहात? मी prasad mahajan तुमचं स्वागत करतो the special corner present नारी शक्तीच्या एका नवीन एपिसोडमध्ये. सो आज आहे एपिसोड 2 आणि या एपिसोडमध्ये आपल्यावर गप्पा मारण्यासाठी आहेत kathak visharad अशा kathak dancer, तसेच ते मुलांनासुद्धा कथ्थक शिकवतात अशा सौ विशाखा कुलकर्णी ताई. सो आज आपण त्यांच्यावर बऱ्याच साऱ्या गप्पा मारणार आहोत. So let's enjoy this podcast, let's go. तर नमस्कार वहिनी, तुमचं स्वागत आहे the special corner मराठीवर.
नमस्कार.
मी तुम्हाला वहिनी का म्हणलं ते तुम्हाला लक्षात आलं असेलच, कारण तुमचे मिस्टर जे ते माझे क्लासमेट आहेत, जे ओंकार मी लहानपणापासून मित्र आहोत.
बरोबर.
तर त्याबद्दल तर सगळ्यात पहिले तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. आणि तुम्हाला सगळ्यांना सुद्धा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही kathak visharad आहात, बरोबर? तर मग कथकची सुरुवात कशी झाली प्रवासाची तुम्हाला, म्हणजे कथक तुम्ही कधीपासून शिकता?
ॲक्च्युली मला डान्सची आवड तशी लहानपणापासूनच होती. म्हणजे टीव्हीवर एखादं गाणं लागलं की माझी माझी मी डान्स करायचे. पण लहानपणी असं असतं की जोपर्यंत आई वडील त्या दिशेने आपल्याला नेत नाही तोपर्यंत मग आपल्याला ते लहानपणी ते समजत नसतं. तर माझ्या आईने आधी मला गायनाचा क्लास लावला, म्हणजे शास्त्रीय गायन तू शिक.
हां,
पण ती आवडच नाही त्याच्यामुळं मग त्याकडे मी वळलेच नाही.
हां,
मग महिनाभर गेले, मग रडत बसले की नाही मला हे नाही करायचं, ते नाही करायचं. मग त्याच्यानंतर मग 1 वर्ष उलटल्यानंतर मग आमच्या तिथे प्रिया ओगले मॅडम म्हणून आहेत नगरला, त्या पण विशारद आहेत. मग त्यांच्याकडे क्लास जॉईन केला मी.
हां,
म्हणजे माझ्या आईने ते मला एक दिशा दिली की.
हां,
आणि घरचं कसं होतं की आधीचा काळ जो असा होता की डान्सकडं थोडंसं दुय्यम स्थान दिलं जायचं, त्यामुळं माझ्या घरी वडिलांना एवढं काही आवडत नसायचं, आजी आजोबांना आवडत नसायचं, पण आईला आवड होती म्हणून मग ते आज इथपर्यंत तो प्रवास झाला.
बरोबर. इथून घरून सपोर्ट खूप चांगला मिळाला.
घरून सपोर्ट.
ओके. तुम्ही लहानपणापासून शिकताय, तर मग किती वर्ष असं तुम्ही कथक?
मी कथ्थकचा क्लास 7 वर्षाची असल्यापासून मी तो जॉईन केला. म्हणजे मी साधारण एक दुसरीत होते त्यावेळेसपासून मी क्लास जॉईन केला.
7. बापरे. तुम्ही विशारद आहात, बरोबर? kathak visharad. तर मग याच्या काय परीक्षा असतात किंवा ही जी म्हणजे प्रॉपर डिग्री असते का?
कथ्थकच्या टोटल 7 परीक्षा असतात, प्रारंभिकपासनं ते विशारद पूर्णापर्यंत.
बरं.
तर विशारद पूर्णाचा माझा आता अभ्यास चालू आहे, विशारद प्रथम माझी झाली आहे. 7 परीक्षा असतात, तिसऱ्या परीक्षेपासनं लेखी परीक्षा पण सुरू होती. अशा पद्धतीच्या परीक्षा.
पण मग कथक शिकायची प्रेरणा कुठून मिळाली?
कारण शक्यतो कोणी जात नाही कथ्थकमध्ये, म्हणजे आपल्या एरियात शक्यतो.
तसे नाही. ॲक्चुअली काय होतं, नगरमध्ये ना डान्स क्लास असे मोजूनच होते.
मोजूनच आहेत.
हां, आणि कथ्थक असं म्हणून नव्हतं लावलेलं. ॲक्चुअली डान्स क्लास आहे म्हणून या हिशोबाने हा तो क्लास लावला. पण मग ज्यावेळेस क्लासमध्ये गेले, त्याच्यानंतर मग ज्यावेळेस आम्ही आमच्या मॅमकडे बघायला लागलो, त्यांचे हावभाव, त्यांचे एक्सप्रेशन आणि त्यांचं जे पर्सनॅलिटी होती एकदम शांतपणे वगैरे असं मुलांना छान समजून सांगणे. मग जसं-जसं क्लासला जात गेले तसं-तसं ती आवड निर्माण होत गेली. डान्सची आवड होती, पण डान्स वेगळा आहे आणि शास्त्रीय नृत्य वेगळं आहे. म्हणजे डान्सची आवड आधी होती, शास्त्रीय नृत्याची आवड ही नंतर निर्माण झाली.
बरं. आणि मग कथ्थकमध्ये तुमचे गुरु कोण?
माझे 2 गुरु आहेत. पहिला गुरु आहेत ते प्रिया उगले मॅडम, त्या नगरच्या आहेत आणि नंतर मी पुण्याला जॉईन झाले. 5 परीक्षा मी नगरला केल्या आणि पुढच्या विशारदसाठी मी पुण्याला गेले. पुण्याला शिल्पा भोमे मॅम यांच्याकडे मग मी विशारदचं शिक्षण सुरू केलं.
तर मग तुम्हाला गुरुकडून मिळाले सर्वात मोठा धडा काय होता कथ्थकमधील?
कथ्थकमधील धडा असा म्हणण्यापेक्षा की त्यातले जे बारकावे जे आहेत ना, ते खूप महत्त्वाचे असतात आणि ते मला गुरूंकडनं ते खूप चांगल्या पद्धतीने शिकायला मिळालं. आणि इथे नगरमधली शिकण्याची पद्धत आणि पुण्यातली शिकण्याची पद्धत ही खूप फरक आहे.
हां, फरक, फरक.
म्हणजे आज मी जे काही आज इथे आहे ते ऑब्व्हियसली आमच्या पहिल्या मॅडम प्रिया उगले त्यांच्यामुळे, म्हणजे माझा बेस त्यांनी पक्का केला.
बेस्ट.
पण पुढची जी फिनिशिंग आहे ते माझ्या दुसऱ्या गुरूंनी ती कंप्लीट केली.
या शिकण्याच्या प्रवासात सगळ्यात मोठं आव्हान कोणतं आलं जेव्हा तुम्हाला असं वाटलं की हां, जरा अवघड जाते?
आव्हानं तर खूप आली. म्हणजे आधीची परिस्थिती एवढी आमची नव्हती की रोज आमच्या घरापासनं ते क्लास जवळजवळ 8 किलोमीटर असायचा. म्हणजे केडगावपासनं ते नगरपर्यंत रिक्षा, परत तिथून पुढे नगरपासनं नवी पेठला आमचा क्लास असायचा. मग नवी पेठला परत गावात, मग तिथून परत पुढे रिक्षा. पण प्रत्येक वेळेला रिक्षाला पैसे नसायचे. मग स्टँडपर्यंत यायचं रिक्षानी, तिथून पुढे पायी पायी 3 किलोमीटर पायी पायी जायचं, क्लास करायचा, परत येताना पायी पायी यायचं स्टँडपर्यंत आणि तिथून मग रिक्षाने.
पै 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 यायचं,
मग आमची आई वगैरे कुठं चॉकलेट दे, कुठं बिस्किट दे, अशी लाडीगोडी लावून तो एक क्लास तो तिथपर्यंत झाला कंप्लीट.
त्यांनी करून घेतलं.
नंतर घरच्यांनी सुद्धा तो खूप सपोर्ट केला. नंतर मग सुरुवातीचा काळ असा होता की नव्हतं कोणी सपोर्टला, फक्त आई असायची. पण नंतर मग जसं जसं मला बक्षिसं मिळत गेले तसं तसं घरच्यांना वाटलं हा लोकं कसं नाही खूप छान करते ती, खूप छान करते.
हां,
मग असं त्या घरच्यांना पण मग थोडंसं वाटलं नाही करते ती, काहीतरी तर करते.
बरोबर. ॲट the end सगळे struggle बघतात.
मग ॲट the end हां, आणि मग तसं मग सगळेच सपोर्ट करायला लागले घरातले.
सॉरी.
मग कधी वडील सोडवायचे, कधी माझी एक फ्रेंड होती तिचे वडील सोडवायचे, मग आम्ही दोघी जणी जायचो या पद्धतीने. आणि पुण्याला जसं मी जॉईन झाले तसं मग पुण्याचं शिक्षण तर खूप खडतर गेलं माझं. म्हणजे आमचा लिटररी क्लास 1 तास, 1.5 तास, कधी 2 तास असायचा. म्हणजे 2 तासाच्या क्लाससाठी 4.5 तास प्रवास करून जायचं.
बाय.
म्हणजे पुण्याला सुद्धा तो पिंपरी चिंचवडला क्लास होता.
म्हणजे इथून पुणे, तिथून बस चेंज करून पिंपरी चिंचवड. बरं तिथून पण वॉकिंग डिस्टन्स 10-15 मिनिटं चालत जायचं, मग तो क्लास येणार. क्लासमध्ये पण कंटिन्यू पाय आपटणं, उभं राहणं हे आहे.
हां, ते तर झालंच.
म्हणजे त्यावेळेस त्याच्यामध्ये पण खूप कष्ट आहेत, भरपूर कष्ट आहेत.
बरोबर. म्हणजे तुम्ही इथून अपडाऊन करायचे का नगरपासून?
नगरपासनं.
खूप मोठं अंतर आहे ते रोज अपडाऊन करायचं.
हो.
ओके. तर तुमचा क्लासेस आहे आता, बरोबर? तर मग क्लासेसबद्दल काय सांगाल? कसे बॅच असतात, काय असतात?
माझे नगरला क्लास 7 वर्षापासून आहेत. तर परीक्षेनुसार बॅचेस असतात त्याच्या. स्टार्टिंगच्या ज्या मुली आहेत बेसिक बेसिक त्यांची वेगळी बॅच आणि त्याच्यानंतर परीक्षेचा पहिली परीक्षा, दुसरी परीक्षा अशा वेगवेगळ्या बॅचेस आहेत. आणि मुली पण खूप छान करतात आहेत, खूप ट्रेन झालेल्या आहेत आणि मुली भरपूर पुढे आहेत, त्याच्यामुळे त्यांनाही आनंद आहे.
हां, खाली नंबर येऊन जाईल, म्हणजे वहिनींना कॉन्टॅक्ट करू शकता. ओके. तर आपण थोडं आता कथ्थकबद्दल सांगा मला की तुम्हाला कथ्थकमध्ये आवडणारी सर्वात जास्त गोष्ट काय, म्हणजे सगळ्यात जास्त काय आवडतं कथ्थकमध्ये?
मला कथ्थकमध्ये ना रंगमंच प्रणाम खूप आवडतो. म्हणजे ॲक्च्युली आपण ज्यावेळेस स्टेजवर येतो त्यावेळेस आपण देवाला नमस्कार करतो, समोरच्यांना ऑडियन्सला नमस्कार करतो, स्वतः आपण आपल्यामध्ये काही इम्प्रूव्ह करणार असेल तर ते एक समोरच्याला दर्शवतो.
ओके.
तो एक प्रकार मला खूप आवडतो म्हणजे जास्त.
ओके. आणि एक असा कोणता अनुभव होता का अविस्मरणीय, जो विसरू शकत नाही, कोणाची दाद असू शकते किंवा काही पण?
तसं म्हणायला गेलं तर माझे ना डान्स कॉम्पिटिशन भरपूर व्हायचे आमचे. म्हणजे केडगावमध्ये असं होतं की मी आणि माझी मैत्रीण वैष्णवी, आम्ही दोघीजणी कॉम्पिटिशनला असलो की नंबर फिक्स असायचा, पहिला दुसरा नंबर हा फिक्स. म्हणजे असं सलग 4-5 वर्ष असं झाल्यानंतर की लोकांच्याही ते लक्षात आलं की ह्या आहेत तर मग आपला काही चान्स नाहीच आहे.
चान्स नाही.
पण एक वर्ष असं झालं होतं की कॉम्पिटिशनच्या आदल्या दिवशी माझ्या पायात खिळा लागला आणि खूप रक्त वगैरे गेलं आणि मग घरचे म्हणायला लागले की नाही आता तू काही करू नकोस.
बापरे.
पण म्हटलं नको, मला जेवढं होईल मी तेवढं करेल. पण मी ज्यावेळेस स्टेजवर उभं राहिले मी तेवढं ताकदीने मी ते केलं आणि अक्षरशः रक्त येत होतं पायातनं, पण मी ते करत राहिले, करत राहिले, करत राहिले. आणि ज्यावेळेस the end गाणं संपलं मग त्यावेळेस ते माझ्या लक्षात आलं की अरे आपल्यालाच दुखतंय पण करताना ते जाणवलं नाही आपल्याला.
ते आम्ही पिक्चरमध्ये पाहिले पण आता प्रत्यक्षात ऐकायला भेटलंय.
<laughs>
ओके. तर मला सांगा आता की कथ्थक शिकण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, काय असलं पाहिजे माणसाकडे?
आपलं ध्येय म्हणजे आपण कुठलीही गोष्ट असू द्या, पण आपलं ध्येय असलं पाहिजे आणि तेवढी आपली ती शिकण्याची मानसिकता पण असली पाहिजे. आणि आजकालची पिढी काय आहे, आजकालचं काय आहे की तुम्ही आज क्लास केला तुम्हाला उद्या लगेच आलं पाहिजे आणि परवा तुमचं नाव झळकलं पाहिजे.
रिझल्ट पाहिजे. बरोबर.
पण असं नाही, प्रत्येक गोष्टीला एक वेळ द्यावी लागते. आता आपण व्हिडिओ वगैरे पाहतो, समजा आज तुम्ही प्रॅक्टिस केली की उद्या लगेच तुम्हाला ते पटकीने जमलं पाहिजे, परवा लगेच तुम्ही स्टेजवर झळकलं पाहिजे किंवा तुम्ही तुमच्या व्हिडिओला लाईक्स मिळायला पाहिजे, असं नाही.
बरोबर.
प्रत्येक गोष्टीला तो तो वेळ द्यावा लागतो.
वेळ दिला पाहिजे. बरोबर.
वेळ द्या.
आणि मग त्याचनुसार एक पुढचा प्रश्न की सुरुवातीला कथ्थक शिकताना किती वेळ द्यावा लागतो?
मी म्हणेन की बेसिक ज्या मुली असतात, म्हणजे ज्या फक्त न्यू ॲडमिशन असतात, त्यांना जे पायांचा जो सराव असतो तो किमान त्यांनी अर्धा तास तरी केला पाहिजे.
रोज.
म्हणजे हातांचा सराव, पायांचा सराव रोज अर्धा तास तरी केला पाहिजे. पण जसं जसं आपल्या परीक्षा वाढत जातात त्या पद्धतीने सराव पण मग तेवढा वाढत जातो आणि तो केला पाहिजे.
वाढत जातो. ओके. तर मग शारीरिक आणि मानसिक फिटनेस याच्यामध्ये किती महत्त्वाचे असते?
खूप खूप. म्हणजे असं होतं की ज्यावेळेस मूड ऑफ असेल, थोडंसं डिप्रेशनसारखं आपल्याला वाटत असेल, तर मग आपण जर 10 मिनटं जरी डान्स केला तरी आपण आपल्या सगळ्या भावना विसरून आपण त्याच्यामध्ये इतकं दंग होऊन जातो की आपण आपल्या परिस्थितीचा सगळा विसर पडतो.
हां.
त्यासाठी डान्स हा खूप महत्त्वाचा आहे.
हं.
म्हणजे आयुष्यात डान्स करणं तेवढंच प्रत्येकाला नाही शक्य नाही होत, म्हणजे सपोर्ट असला तर होऊ शकतं. आपलं जे बॉडी लँग्वेज आहे ना, हे त्या पद्धतीने वळलं गेलं पाहिजे. म्हणजे त्याला तो गायडन्स तो तर लागणारच. हां, पण मग थोडंसं आपणही आपल्या मानसिक जी आपली जी काय म्हणूयात त्याला तयारी जी मेंटॅलिटी जी असते ना, ती एकदा तयार झाली की आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या करता येतात. असं डान्ससाठी सुद्धा मेंटॅलिटी सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे.
जसं तुम्ही पुढे जाता तसं तुम्ही ऑलरेडी मग तुम्ही होत जाता मानसिक फिट वगैरे असं.
सहज होतात प्रॅक्टिसनी सगळ्याच गोष्टी, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट आपण जे म्हणतो, त्याने प्रॅक्टिसने सगळ्या गोष्टी होतात.
ओके. प्रॅक्टिसने सगळ्या गोष्टी होतात. आणि आता मला सांगा की कथकचे बरेच घराणे आहेत, विविध घराणे आहेत. मग त्यांच्यावर थोडं सांगू शकला मला?
हां, कथ्थकची बेसिकली 3 घराणी आहेत, लखनौ, जयपूर आणि बनारस. तर आता तिन्ही घराणी ही वेगवेगळी आहेत. लखनौ घराण्यामध्ये काय होतं की तुमचे हावभाव आणि हातांची मुवमेंट याच्याकडे जास्त लक्ष दिलं जातं. जयपूर घराण्यामध्ये असं आहे की तुमचे पायाचे फुटवर्क, म्हणजे तुमचे जे तत्कार आहेत किंवा आणखी बेसिक गोष्टी पायांवर ज्या डिपेंड आहेत त्या गोष्टी केल्या जातात. आणि बनारस घराण्यामध्ये दोन्ही पण एकत्र आहे. फक्त बनारस घराण्याचं काय होतं की तत्कार आणि चक्कर घेण्याच्या ज्या पद्धती आहेत ते थोड्याशा वेगळ्या आहेत. म्हणजे ते करताना पण दिसून येतं की बनारस घराणं थोडंसं वेगळ्या पद्धतीचं पडतं आणि लखनौ जयपूर घराणं वेगळ्या पद्धतीचं पडतं.
वा, ओके. तर तुमच्या मते कथ्थक शिकण्यासाठी सगळ्यात बेस्ट वय काय, एज काय?
एज 5 वर्ष.
5 वर्ष.
5 वर्ष म्हणजे काय होतं, एक लहानपणापासून मुलींचं अंग त्या पद्धतीने वळलं तर ते आपोआप त्या वळतात.
हां, वळलं पाहिजे.
म्हणजे 8वी 9वीच्या मुली ज्या आहेत त्यांच्यामध्ये आणि लहान मुलींमध्ये खूप जास्त फरक आहे.
बरोबर.
म्हणजे लहान मुली पटकनी वळतात, पण मग मोठ्या मुलींना किंवा लेडीजला कधी कधी प्रॉब्लेम येतो.
ती लवचिकता असते लहानपणापासून असते.
लवचिकता ही लहानपणीच ती असते आणि जसं लहान मुलींना आपण वळवू तसं ते आपोआप वळल्या जातात.
त्यामुळे बरोबर. ओके. बरं, आता तुमचं लग्न आहे तर मग कामाचा व्याप सांभाळून किंवा हा संसार सांभाळून हे कसं मॅनेज करता?
ॲक्चुअली काय आहे, माझ्या सासूबाई मला खूपच सपोर्टिव्ह आहेत आणि म्हणजे घरातले तसे सगळेच आहेत.
आहेत आपल्याला.
पण कसं होतं, स्वयंपाकघर म्हटलं की एक सासूबाई एवढं हे येतं. पण मला कधीच म्हणजे कामाचा लोड नाही आला. म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर, आत्ताच लग्न झालं, वर्ष होईल आता पुढच्या महिन्यामध्ये. पण लग्न झाल्यानंतर सत्यनारायण पूजा झाली, म्हणजे 28 नोव्हेंबरला माझं लग्न झालं. मी 3 तारखेपासून गॅदरिंगला मी सुरुवात केली.
बर.
म्हणजे मी दिवसभर बाहेर असायचे, पण कधीच घरच्यांनी सुद्धा असं नाही म्हटलं की आत्ता लग्न झालंय मग ही लगेच घराच्या बाहेर पडली.
हां.
म्हणजे घरचे तसे सासर आणि माहेर दोन्ही पण एकदम सपोर्टिव्ह आहे. असं कामाचा असा इतका व्याप नाही पडत असं.
बरोबर. कारण काकूंना किंवा ओंकारला मी लहानपणापासून बघतो, त्यामुळे दोघं पण खूप चांगले आहेत. ओके. आणि ओंकार पण त्याच फील्डमध्ये, म्हणजे ओंकार पण आधी नाटक करायचं, त्याच्यामुळे त्याला याचं आहे गांभीर्य की किती चांगलं करते तुम्ही.
हो.
ओके. तर कथकचे भविष्य तुम्ही कसे बघता? तरुणांमध्ये आहे का ती आवड सध्या?
ॲक्चुअली काय होतं, आता माझ्याकडे बऱ्याचशा मुली विचारण्यासाठी येतात, हां मला डान्स क्लास लावायचा आहे. तर आता एवढ्यात माझ्या ते लक्षात आलं की मुलींना डान्स म्हणजे western, Bollywood, free style, folk dance याच्याकडे जास्त मुलींचा कल आहे.
हां. त्यामुळेच
म्हणजे शास्त्रीय नृत्याचं ना तेवढं ज्ञान नाही आहे, लोकांना ज्ञान नाही आहे.
नाही.
म्हणजे जे प्रोग्राम असतात, शिबिर असतात, मोठे मोठे जे कलाकारांना जे बोलवतात ते पुणे मुंबई ठिकाणी हा जास्त प्रकार आहे. तिथे खूप परंपरा ह्या व्यवस्थित चाललेल्या आहे.
चाललेलं
पण आपल्यासारख्या भागांमध्ये हे लोकांना माहितीच नाही आहे शास्त्रीय नृत्य म्हणजे काय. मी इथे क्लास सुरू केला तर लोकांना माहितीच नाही की कथ्थक म्हणजे काय. म्हणजे बेसिकली इथून सुरुवात आहे की कथ्थकचा अर्थ हा मुलांना सांगण्यापासून ही सगळी सुरुवात आहे. आणि मुलांना यूट्यूब आहे, त्याच्यानंतर टिकटॉक आहे, रील्स आहे, याच्यातून त्यांना नुसतंच उड्या मारायचं, डान्स करायचा एवढंच त्यांचं हे असतं. आता मागच्या आठवड्यामध्ये नगरच्या क्लासला एक मुलगी आली आणि तिची आई म्हणे नाही हिला डान्स क्लास लावायचा आहे. तर एक लक्षात येतं की मुलींना कुठे वय आहे. म्हटलं तू आत्ता फॉर्म भरू नकोस, तू आधी बघ आणि मग फॉर्म भर. मी ती मुलीचा फॉर्म नाही भरून घेतला, ती एकच दिवस क्लासला आली. त्याच्यानंतर तिच्या आईने फोन करून विचारलं तुम्ही उड्या मारायचा क्लास नाही शिकवला का तिला?
<laughs>
म्हणजे बाहेर पोस्टर लावलेला आहे कथ्थक नृत्य, बाहेर पोस्टर तुम्ही वाचतात कथ्थक नृत्य, आणि तुम्ही क्लासमध्ये विचारता तिला तुम्ही उड्या नाही शिकवल्या का, तुम्ही तिला वेस्टर्न नाही शिकवलं का?
कथकच. बरोबर आहे. बरोबर.
म्हणजे हे जागरूकता आहे ना ही आणखी लोकांमध्ये आलेली नाही.
गरजेचं आहे.
आपल्या भागामध्ये ही जागरूकताच नाही.
नाही.
शास्त्रीय नृत्य म्हणजे काय हेच लोकांपर्यंत पोहोचलं गेलेलं नाही.
आणि कसं होतं की माझा अनुभव असा आहे की आपली समजा लोकल कॉलेजेस आहे, मग तिथं डान्स आपलं नॉर्मल चालतो, पण जे टॉपचे कॉलेज आहेत ना हो, तिथं कथ्थक म्हणा किंवा वेगवेगळे आपली जी संस्कृती आहे ना ती जपली जाते आणि आपल्याकडे नाही होते ते.
नॉर्मल चाल. बरोबर. भरतनाट्यम, कथ्थक. नाही.
पण आपल्या लोकांना असं वाटतं की तिकडे पण तेच चालू आहे, तसं नाही आहे.
आणि काय होतं, मुलांचं कल आहे ना शास्त्रीय नृत्यापेक्षा त्या वेस्टर्नकडे ना जास्त आहे सध्या.
वेस्टर्न आजकाल यूट्यूब इंस्टामुळे झालं सगळे. ठीक आहे, काही गोष्टी चांगल्या पण असतात podcast, बऱ्याच गोष्टीमुळं लोक भरकटतात ते म्हणा.
पण मग याचं जे आपल्याला जे फायदे आहेत ना शास्त्रीय नृत्याचे, हे लोकांना समजत नाही. याच्यावर एक्झाम होतात, 10वी 12वीला याचे मार्क्स इम्प्रूव्ह होतात आणि आपण स्वतःमध्ये घडतो आपण त्याच्यामध्ये.
काहीच
जसं फ्री स्टाईल तुम्ही करा, वेस्टर्न करा, त्याच्यात ना एक्झाम आहेत ना काही आहेत, नुसतंच करायचंय म्हणून करतोय आपण, या गोष्टी होतात. जसं शास्त्रीय नृत्याला एक बेस आहे, तसं याला बेस नाही आहे वेस्टर्न कल्चर.
तुम्ही डिसिप्लिन शिकता, बरोबर, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे. ओके, तुम्ही आत्ता म्हणलात की कथ्थकबद्दल बऱ्याच लोकांना माहीत नाही, तर मग कथ्थकची नेमकं थोडं इथे सांगू शकाल नेमकं काय असतोय कथ्थक किंवा कुठून याचं काय झालं सांगू शकाल थोडंसं?
कथ्थक हे खूप पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. उत्तर प्रदेशाचं शास्त्रीय नृत्य आहे. आणि पूर्वी काय व्हायचं, जसं आता आपण भजन कीर्तन जसं आहे तसं पूर्वी लोक मंदिरामध्ये कीर्तन वगैरे भजन करायचे, मग त्या लोकांना कथिक म्हणायचे. आणि मग कथिकवरनं कथ्थक हा शब्द पडला. म्हणजे ते हात हावभाव करून सांगायचे, थोडेसे पायांचे स्टेप करून सांगायचे, त्यावरनं मग हा कथ्थकचा उगम झाला.
ओके, तर तुमच्या मते कथ्थक जगभरात पोहोचवण्यासाठी काय केलं पाहिजे आपण सगळ्यांनीच?
एक तर म्हणजे पालकांनी मुळात जागरूक व्हायला पाहिजे मुलांसाठी. काय होतं, मुलांची जी तेवढी बुद्धी नसते की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. लहानपणापासून पालकांनी जर ह्या गोष्टी जर मुलांच्या मनावर जर रुजवल्या तर पुढे जाऊन याची हे होऊ शकते.
बरोबर.
आणि आपल्या भागामध्ये ना कथ्थक किंवा भरतनाट्यम म्हणजे कुठलं शास्त्रीय नृत्याबद्दल ना वर्कशॉप म्हणा किंवा एखादी जनजागृती ही नाही, ही स्वतःपासून.
कुठलं शास्त्र
आता मी नगरला असताना मी 5-6 वर्कशॉप घेतले, पण मग लोकांपर्यंत ते पोहोचलंच नाही, तर मग त्यांना ह्या गोष्टी समजणारच नाहीये. ते आपल्यापासून त्या गोष्टींची आपण सुरुवात केली पाहिजे. आणि लोकांनी पण थोडंसं जागरूक व्हायला पाहिजे की शास्त्रीय नृत्य म्हणजे काय. नाही आपण बाहेर नाही माहिती, युट्यूबला सगळ्या गोष्टी आहेत, आपण ते सर्च करून आपण ते मुलांपर्यंत पोहोचवलं पाहिजे.
काय होतं आजकाल की ते रील्समुळे ना किंवा मग यूट्यूबमुळे म्हणा की असे म्हणजे फक्त चालू करायचं मोबाईल डान्स करायचं, याच्यात काही पॉईंट नाही आहे.
चालू हां, त्यांना क्विक पाहिजे काहीतरी, पटकिनी रिझल्ट मिळणारी गोष्ट. आणि हे जे नृत्य आहे त्याला पटकिनी रिझल्ट नाहीये. आणि आजकालची पिढी की तुम्ही पटकिनी आज आहे तर आज मी केलं तर उद्या ते मला आलंच पाहिजे.
ओके, तर तुम्ही काय सांगाल की आत्ता ज्यांना कथ्थक म्हणा किंवा भरतनाट्यम किंवा कोणतंही शास्त्रीय नृत्य शिकायची इच्छा आहे त्यांनी काय करावं?
त्यांनी तर बेसिकली जे आपले गुरु आहेत, आधी गुरु शोधणं खूप महत्त्वाचं आहे आणि चांगले गुरु शोधणं हे त्याच्याहून जास्त महत्त्वाचं आहे.
शोधणं जास्त महत्वाचं आहे, खरं आहे.
हां, आणि गुरुशिवाय शास्त्रीय नृत्य शिकता येत नाही.
नाही, बरोबर.
म्हणजे आपण समजा फ्रीस्टाईल घेतली, आपण समजा एखादं गाणं घेतलं, समोर लावलं, त्याची त्याची प्रॅक्टिस बघून ते आपण करू शकतो.
हो.
तसं शास्त्रीय नृत्याचं होत नाही, कारण ते ज्या स्टेप्स असतात, जे पाय असतात, जे हात असतात, ते तसे तर ते तसेच आले पाहिजे.
बरोबर.
एखादं गाणं फ्रीस्टाईलचं आपण घेतलं, हात चुकले तर त्याला काही हे नाही आहे. पण तसं शास्त्रीय नृत्यामध्ये चुकणं हे अलाउड नाहीच आहे. म्हणजे याला गुरु हवाच. गुरु तुम्ही बेटर निवडा, आपोआप तुम्ही पुढे जाताल. गुरुच आपल्याला पुढे नेऊ शकतो सगळ्या गोष्टी.
गुरु पाहिजे आणि ती सुद्धा चांगली पाहिजे, ती सुद्धा तुम्ही पाहून घ्या.
हो.
ओके, तर मग वहिनीचे क्लासचा नंबर खाली येऊन जाईल, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Okay, so thank you so much, तुम्ही इथं आलात, आम्हाला टाईम दिला त्याबद्दल. आमच्याकडे थोडीशी आठवण भेटेल तुमच्याकरता, please.
Thank you.
Thank you so much. So that's it for today guys. जर तुमची स्टोरी, तुमची गोष्ट दुसऱ्याला इन्स्पिरेशन देईल अशी असेल किंवा तुमचं कोणतं स्टार्टअप असेल किंवा तुम्हाला कोणत्या विषयाचं सखोल ज्ञान असेल तर मला या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता किंवा या ईमेलवर मेल करू शकता. आणि जर तुम्हाला podcast आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण मी नेहमी म्हणतो की the best is yet to come. आणि ही series तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. तर भेटू एका नवीन एपिसोडमध्ये एका नवीन गेस्टसोबत. तोपर्यंत see, have good and bye.